आशापूरक आहे. आपल्या अशा अपेक्षा पूर्ण करणारा असा हा आशापूरक आहे. भारतामध्ये जे एकवीस गणपती आहेत त्यापैकी हा एक नामलगावचा एक गणपती आहे.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत बीड शहरापासून अवघ्या दहा ते बारा किलोमीटर अंतरावर जेथे कर्पुरा, नारदा आणि बिंदुसरा नद्याचा संगम होतो अशा निसर्गरम्य ठिकाणी सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणजेच आशापुरा नामलगाव गणपती. श्रद्धा, परंपरा आणि भक्तीचा अनमोल संगम असलेल्या या मंदिरात मंदिराचा पाहूया इतिहास व दंतकथा. बीडहून गेवराईकडे जाताना येडशी औरंगाबाद राष्ट्रीय महामार्गावर घोसापुरी शिवारात उड्डाणपुलाच्या खालून वेशीत प्रवेश केल्यावर सहा ते सात किलोमीटर अंतरावर नामलगावचे आशापूरक मंदिर लागते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मजबूत व सुंदर प्रवेशद्वार आहेत. मंदिराचे बहुतेक काम हे दगडी बांधकामात झाले आहे. मंदिराची रचना कंबळाकृती असून मंदिरात दोन दीपमाळा आहेत. मंदिराच्या गर्भगृहात आशापूरक स्वरूपातील श्री गणेशाची चार ते साडेचार फुटी मूर्ती आहे. लोकांच्या प्रत्येक संकटावर मात करून मनोकामना पूर्ण करणारा अशी ख्याती असलेला गणराय म्हणजेच नामलगावचा आशापुरा प्रसिद्ध गणपती. सांगा थोडं महत्व.
हे आपला बाहेर बाहेर चला, बाहेर चला, बाहेर.
हा, मग इथून येतं लाईट येते म्हणजे तुम्ही नाही सांग, येतो इथून लाईट येते, बरोबर आहे.
हे नामलगावचं श्री क्षेत्र गणपती मंदिर आहे. हा गणपती नाव हे आशापूरक आहे. आपल्या अशा अपेक्षा पूर्ण करणारा असा हा आशापूरक आहे. भारतामध्ये जे एकवीस गणपती आहेत त्यापैकी हा एक नामलगावचा एक गणपती आहे. अशा आपल्या ज्या म्हणजे आपण अशा अपेक्षा करतो तो पूर्ण करतो असा हा आशापूरक आहे.
अच्छा.
खाली त्रिवेणी, एक मिनिट सांगतो ना, काय त्रि त्रिवेणी संगम आहे खाली, कर्पुरा बिंदुसारा व नारदा असा त्रिवेणी संगम खाली आहे.
काय बोला बोला. हां हां हां
शक्य सोळाशे चौतीसचा मंदिराचा जीर्णोद्धार आहे.
सो बरोबर.
हेमाडपंथी मंदिर आहे पूर्ण, हे पूर्ण हेमाडपंथी
हे मॅडम आणि समाधी कोणाची तिथे?
आहे. प्रचंड ऋषींची समाधी आहे.
अच्छा,
प्रचंड ऋषीने ते एक, एक हजार वर्षी तपस्या केलेली इथे.
इथे.
हां, तर ते-, त्यांची समाधी आहे.
अरे वा, मग मंदिरावर कुठे शिलालेख नाही का? पण तिथे एक आहे का?
शिलालेख आहे समोर आहे ना, हो आहे ना, मंडपात समोर दाखवतो ते दाखव आहे ना तिथे.
अच्छा अच्छा, ओके. ते कोणी बनवलं ते काय त्याच्यात तुम्हाला माहीत आहे शिलालेख?
हो,
का? चला. गणेशोत्सव हा इथला सर्वात मोठा सोहळा मानला जातो. येथे दहा ते पंधरा दिवस मंदिरात मोठा उत्सव, भक्ती आणि सांस्कृतिक कार्यक्रमाची रेलचेल असते. त्यामुळे संपूर्ण वातावरण मंगलमय होऊन जाते. याशिवाय संकष्टी, अंगारकी, गणेश विवाह, निरंजन महाराज कराड यांची पुण्यतिथी, जयंती असे कितीतरी उत्सव या मंदिरात साजरे केले जातात.
आपलं नाव काय आपलं?
मी गणेश पुजारी, गणपती मंदिर पुजारी नामलगाव.
आत्ताच नामलगावचे मुख्य पुजारी गणेशजी आता हे आपल्याला भेटलेत आणि हे अतिशय पुरातन असे मन <clears throat> मंदिर असून या मंदिरावर आपल्याला <clears throat> प्रवेशद्वाराच्या उजव्या व डाव्या बाजूला दोन शिलालेख आहेत. तर त्या शिलागाबद्दल शिलालेखाबद्दल आपल्याला ते थोडक्यात.
शक्य सोळाशे चौतीसचा मंदिराचा जीर्णोद्धार आहे असा या शिलालेखावर लिहिलेला आहे.
हां हां
गणपती आहे पूर्ण दगडी इमारत म्हणते मंदिर. भारतामध्ये एकवीस गणपती आहेत, त्यापैकी हा एक गणपती आहे. आपल्या आशा पूर्ण करणारा आशापुरा गणपती असा नामल स्वामी निरंजन स्वामी शिलालेख आहे.
नाही, कोणी बांधला तो निरंजन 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 स्वामी.
हा शिलालेख असे दोन्ही साईड दोन शिलालेख आहे.
अच्छा, धन्यवाद. मग बाहेर नाही ना मुख्य रस्ता हेच. तसेच या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे भारतातील एकवीस गणपती व बीड जिल्ह्यातील अष्टविनायकामध्ये एकमेव असे तीर्थक्षेत्र आहे, जेथे बाप्पाचे माघ शुद्ध षष्ठीच्या दिवशी वल्लभासोबत शास्त्रयुक्त पद्धतीने विवाह सोहळा साजरा केला जातो. गणेश पुराणात वल्लभी गणेशाची पत्नी म्हणून उल्लेख आढळतो. सभामंडपाच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीवर दोन्ही बाजूला पायात, तोंडात व शेपटीत हत्तींना धरलेला म्हणजेच सहा सप्ताधीशांवर विजय मिळवल्याचे प्रतीक असलेले षटगज विजेता शरभ शिल्पे आपल्या नजरेत पडतात. पुराणातील उपासना खंडातील भृसुंडी ऋषीची कथा अशी सांगितली जाते की पूर्वी बीड हा प्रदेश देखील दंडाकारमध्ये मोडत असे. या अरण्यात असलेल्या छोट्याशा गावात नामा नावाचा कोळी राहत होता. त्याच्या दुष्ट लुटमार व चोरट्या स्वभावामुळे अरण्यात असलेल्या गावातील लोकांनी त्याला गावातून हाकलून दिले. त्यामुळे शिकार करून तो आपली उपजीविका चालवत असे. एकदा शिकार व पाणी न मिळाल्याने दमून गेला होता. भाकरीच्या शोधात असताना त्याला समोरच पाण्याचे भरलेले खड्डा दिसला. त्याने लगेच त्या खड्ड्यातून पोटभर पाणी प्याला. परत फिरत असताना तो त्या डबक्यात पडला व नकळत तो पवित्र झाला. ते डबके म्हणजेच नारद, कर्पुरा व बिंदुसरा नदीचे संगम असलेले गणेश तीर्थ होय. डबक्यातून उठून परत फिरत असताना समोरून मृदल ऋषी येत असताना दिसले. मृदल ऋषींना मारून काहीतरी मिळेल या आशेने त्या नाम्याने ऋषीवर खड्ग उचलले, परंतु ते खड्ग हवेतच वरच्यावर राहिले. ऋषीचा सौम्य, शांत व तेजस्वी मुद्रा व चमत्कार पाहून तो ऋषीला शरण गेला व मुद्रा ऋषीने त्याला काहीतरी चांगला मार्ग सुचवा असे त्याने प्रार्थना केली. मुद्रा ऋषींना त्याला ओम गणेशाय नमः या षडक्षरी मंत्राचा उपदेश करून अनुग्रह दिला.
ऋषींनी तेथे एक काठी जमिनीत घुसवली व त्याच काठीच्या बाजूला बसून व गुरुवचनावर विश्वास ठेवून नाम्या कोळी गणेश मंत्राचा जप करत तेथेच बसला. कित्येक वर्षे हे चालले. त्यामुळे त्याच्या अवतीभोवती वारूळ तयार झाले व त्या काठीचे वटवृक्षात रूपांतर झाले होते. तरी सुद्धा वारुळातून मंद आवाजात मंत्र चालूच होते. कालांतराने मृदुल ऋषी त्या अरण्यातून जात असताना वारुळातून गणेश मंत्राचा ध्वनी ऐकू आल्या. ऋषीने ते वारूळ दूर केले व नाम्याची अवस्था पाहून आश्चर्यचकित झाले, कारण कित्येक वर्ष तप करून नाम्या गणेशाशी एकरूप झाला होता. त्याच्या भुयामधून सोंड उत्पन्न झाली होती. मृदुल ऋषीने नाम्याला तपातून उठवले व भुसुंडी म्हणजेच भुईमध्ये सुंड सोंड असलेला असे नाव दिले व त्याचवेळी श्री गणेशाने जमिनीतून प्रकट होऊन आपल्या भक्ताला दर्शन देऊन त्याची आशा पूर्ण केली. ते हेच ठिकाण आज नाम्याच्या नावाने नामलगाव या नावाने प्रसिद्ध आहे. आज देखील या ठिकाणी असलेला वटवृक्ष भृशुंड ऋषीच्या कथेची आठवण करून देतो. याच त्रिवेणी संगमाच्या ठिकाणी भृशुंड ऋषीचे सुंदर मंदिर आहे. भृशुंडी ऋषीच्या उपासनेवर प्रसन्न होऊन त्यांना श्री गणेशाची सोंड प्राप्त झाली, म्हणूनच त्यांना प्रतिगणेश संबोधले गेले जाते. मंदिराच्या सभोवताली स्वच्छ व निसर्गरम्य परिसर आहे. पावसाळ्यात येथील दृश्य विलोभनीय असते. सकाळ संध्याकाळ आरतीच्या वेळी संपूर्ण गावात भक्तिभावाचे वातावरण अनुभवायला मिळते. गावकरी या गणरायाला आपला कुटुंब वत्सल्य देव मानतात. आपण माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. गणपती बाप्पा मोरया.